राज्यातले नाही तर देशभरातल्यांना आरोग्य दूत कसा असावा हे आपल्या कार्यातून ठणकावून सांगणारे सन्मान्य मंगेश ठाकरे. एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या राज्यस्तरीय संस्था कदम साहेब यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी करतोय, सुरुवात इथे करतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी एकजुटीच्या ताकदीनं आपले प्रश्न शासन दरबारच्या शुभेच्छानं आजच्या एकनाथ राज्याच्या वतीनं राज्यस्तरीय संस्थाचालक पुरस्कार सोहळ्याची सुरुवात आपण या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण आजच्या सोहळ्याची सुरुवात इथे केली. सगळ्या मान्यवरांचे आभार. बाजूला स्टेजवरती यावा आणि उतरत असताना त्या बाजूला खाली स्टेज. सुरुवातीला एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य राज्यस्तरीय आदर्श संस्था संचालक पुरस्कार ग्राहक संरक्षण, अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे राज्यमंत्री तथा गृहराज्यमंत्री सन्मान्य नामदार योगेशजी कदम साहेब आज आवर्जून सगळ्या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत सन्मान अडसूळ सर आणि मनीष दादांच्या हस्ते होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात नामदार योगेशजी कदम साहेब यांचं स्वागत, त्यांचा यथोचित सन्मान. चिवटे साहेबांचा वेगळा आहे बरं का सत्कार. या निमित्तानं मंचावरती उपस्थित असलेले आज येणारे आरोग्यदूत, देवदूत, खरं तर मंदिरात गेल्यावर देव भेटेल की नाही माहित नाही, परंतु ज्यांच्यामुळे देव माणसाचं दर्शन अख्ख्या देशाला घडलं असे मंगेशजी चिवटे साहेब, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूयात. जशी क्रांती आणि कार्य शिक्षण वैद्यकीय क्षेत्रामध्ये केली, तशीच क्रांती आणि कार्य.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.